अतिशय किचकट व अशक्य ऑपरेशनसुद्धा अहमदनगर शहरातील डॉक्टर्स हे यशस्वीरित्या पार पाडू शकतात, याची खात्री डॉक्टर आदित्य दमाणी व भूलतज्ञ डॉक्टर श्रद्धा दमाणी यांच्या कार्यानं सिद्ध झालं आहे. तीन वर्षाच्या चिमुकलीचा हातापासून पंजा पूर्णपणे तुटल्यानंतर सुद्धा अकरा तासांच्या शस्त्रक्रियेनंतर तो पंजा पुन्हा जुळवण्याचं कार्य डॉक्टर आदित्य दमाणी व त्यांच्या टीमने करून दाखवलं. तीन वर्षीय मुलीच्या तुटलेल्या हातावर अकरा तास शस्त्रक्रिया करून तिला कशा पद्धतीनं पुन्हा बरं करण्यात आलं, या संदर्भातील माहिती देण्याकरता डॉक्टर आदित्य दमाणी व भूलतज्ञ डॉक्टर श्रद्धा दमाणी यांच्या वतीने पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. अनन्या या अवघ्या तीन वर्षीय लहानशा मुलीवर करण्यात आलेल्या शस्त्रक्रियेचा अनुभव सांगताना डॉक्टर आदित्य दमाणी व डॉक्टर श्रद्धा दमाणी यांनी अधिक माहिती दिली.
आता अ, हे ऑपरेशन आमचं चालू झालं आहे संध्याकाळी साडेसात वाजता आणि अ, आमचं हे सकाळी अ, जवळजवळ सात वाजेपर्यंत हे ऑपरेशन चाललं आहे असं आहे. तर अ, ही केस नक्कीच आमच्यासाठी चॅलेंजिंग होती, कारण दिवस दिवसाभराच्या शस्त्रक्रिया दोन तीन पहिलेच झाल्या होत्या. ते सगळं केल्यानंतर मेंटली आणि फिजिकली पण आम्ही फटीग होतो सगळेजण. पण अ, ते हात आणि त्या मुलीचं हे बघूनच आम्ही सगळेजण, म्हणजे लिटरली माझी मुलगी पण याच वयाची आहे, आम्हाला ते तेव्हाच वाटलं की नाही, आपण काही करून याला वाचवायचं आहे. असं करून आम्ही ते श त्या पेशंटला तेव्हा घेतलं ऑपरेशनला आणि मग आम्ही रात्रभर मेहनत करून सकाळपर्यंत आम्हाला ते यश मिळालं याचं. आता आम्ही जी श शस्त्रक्रिया केली बेसिकली त्यात total amputation of right hand होतं त्याला, at the level of wrist wrist joint त्या तिथं त्याला अँप्यु टोटल ॲम्प्युटेशन झालं होतं. या शस्त्रक्रियेचं नाव रिप्लांटेशन सर्जरी असं म्हणतो आपण. ही एक मायक्रोवॅस्क्युलर सर्जरी आहे, जेणेकरून आपण अ, शरीरातल्या छोट्या नसा आणि बाकी रक्तवाहिन्या आणि अ, जे शिरा आहेत, काही स्नायू आहेत, हे सगळं जोडतो त्याच्यात, हाडं जोडतो त्याच्यात. ही शस्त्रक्रिया सर सुयोग प्लास्टिक सर्जरी सेंटर म्हणून आहे, माझंच सेंटर आहे हे. तर अ, हे वहाडणे हॉस्पिटलच्या कॉम्प्लेक्समध्येच मी चालू केलं आहे. इकडं ही शस्त्रक्रिया झाली. अंडर आमच्याकडे एक ऑपरेटिंग मायक्रोस्कोप आहे, याच्या अंडर ते झाली.
नमस्ते, मैं डॉक्टर श्रद्धा दमानी, मैं भूल तज्ञ हूँ. अ, आमच्या आमचे भूलच्या सिवाय तो सर्जरी काय पॉसिबलच नहीं होते है. बच्चे की हालत जब आई थी तो पेरेंट्स बहुत पैनिक थे, बट उन्होंने हम पे बहुत विश्वास रखा कि सब अच्छे से हो जाएगा. हमने तुरंत पेशेंट को सर्जरी के लिए लिया. अ, भूल देने के लिए उपाशी पोटे होना बहुत ज़रूरी होता है कि छः तास कुछ खाया ना हो पेशेंट ने, लेकिन अगर ऐसी कुछ इमरजेंसी सिचुएशंस होती है तो हम पेशेंट को तुरंत भी ले सकते हैं. वो थोड़ा रिस्की होता है, तो उसके लिए हम कुछ इंजेक्शंस देते हैं पेशेंट को, फिर ऑपरेशन के लिए लेते हैं. और ग्यारह तास भूल मेंटेन करने के बाद पेशेंट वापस भूल से बाहर आए और उसको पेन ना हो, उसके लिए पोस्ट ऑप केयर भी बहुत इंपॉर्टेंट होती है. अभी बच्चे की हालत एकदम अच्छी है. बच्ची हमको देख के यहाँ डर रही है, लेकिन जब हॉस्पिटल में मिलती है तो खुश होती है. बाकी उसका फ्यूचर अच्छा हो गया, हमें उसी चीज़ की बहुत खुशी है.